इचलकरंजी शहरात कुत्र्याचा उच्छाद वाढतच चालला असून सतत हल्ल्याच्या घटनांनी त्यांच्या दहशतीमुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरत चालले आहे. येथील जवाहरनगर परिसरातील व्यंकटेश कॉलनी येथे सहा वर्षीय मुलीवर तीन कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना घडली. त्यामध्ये मुलगी गंभीर जखमी झाली असून परिसरातील एका नागरिकाने वेळीच दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मुलगी बचावली आहे. या घटनेमुळे महापालिका प्रशासन भटक्या कुत्र्यांवर कारवाईबाबत नेमके काय करत आहे असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. शहरात सातत्याने भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना घडत आहेत. अवघ्या आठवडाभरापूर्वी मराठे मिल्क कॉर्नर परिसरात शिकवणीसाठी जाणाऱ्या मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता. त्यांच्यापासून बचाव करताना ती मुलगी एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये दहा ते पंधरा फुटावरून खाली पडल्याने ती गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिच्या दोन्ही हातांना डोक्याला इजा झाली असून जबड्याचीही शस्त्रक्रिया करावी लागली आहे. तर यापूर्वी आयजीएम रुग्णालयाच्या पिछाडीस भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेला जीव गमवावा लागला आहे. त्यानंतरही सातत्याने अशा घटना घडत असताना महापालिका प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांवर केवळ कारवाईचा फार्स केला जात आहे. भटक्या कुत्र्यांवर केवळ नसबंदीची कारवाई केली जात असली तरी त्यांचे हल्ले थांबत नाहीत. त्याचाही प्रशासनाने विचार करावा अशी मागणी होत आहे. व्यंकटेश कॉलनी परिसरात एक महिला आपल्या मुलीसह जात असताना अचानकपणे आलेल्या तीन कुत्र्यांनी त्यातील सहा वर्षीय मुलीवर अचानकपणे हल्ला केला. तिचा ड्रेस ओढत तिच्या खा तिला खाली पाडले आणि तिच्या पायाला व डोक्यानजीक ओरबडले. या प्रकाराने तिच्या सोबत असलेली महिलेचा आरडाओरडा ऐकून तेथे असलेल्या एका व्यक्तीने हातातील काठी घेऊन धाव घेत कुत्र्यांना पळावून लावले. त्यामध्ये ही कुत्र्यांनी त्या मुलीला ओढत नेण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या प्रकाराने नागरिकांमध्ये विशेषतः आपल्या पाल्यांना घराबाहेर एकटे सोडण्याबाबत दहशत निर्माण होत चालली आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या वेदिका तुषार आमले ही जखमी झाली असून तिच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रव्यामुळे नागरिक त्रस्त असून भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताची मागणी होत आहे.